LetsUpp मराठीच्या योजना तुमच्या फायद्याची या सदराच्या सहाव्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत बांधकाम कामगार योजनेची माहिती. या योजनेसाठी कोणते बांधकाम कामगार पात्र असतील, किती अनुदान मिळेल, कागदपत्रे कोणती असतील याबाबतची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बांधकाम कामगार योजनेचा लाभ कोणाला घेता येणार? तर या योजनेचा लाभ हा नवीन इमारत बांधण्यापासून ते ती पूर्ण होईपर्यंत जे जे मजूर त्यामध्ये काम करतात अशा सर्व कामगारांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. बांधकाम कामगाराला कोणता लाभ मिळेल? कामगाराच्या पाल्यासाठी पहिली ते पदव्युत्तर शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य. कामगाराचा मुलगा जर अभियांत्रिकी किंवा वैद्यकीय शिक्षण घेत असेल तर त्याला विशेष सहाय्य मिळतं. बांधकाम कामगारांना घर बांधण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळतं. तसेच बांधकाम कामगार आजारी पडला तर आर्थिक सहाय्य देखील मिळतं. कामगाराच्या एका मुलीच्या विवाहाकरता एक्कावन्न हजार रुपये अनुदान मिळतं. तसंच काम करत असताना कामगाराचा अपघात झाल्यास त्यांना देखील आर्थिक सहाय्य मिळतं. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? तर यासाठी नोंदणी अर्ज, दोन passport photo, ration card xerox, Aadhaar card किंवा मतदान कार्ड, बँक पासबुक झेरॉक्स, बांधकाम कामगार असल्याचं प्रमाणपत्र, नियोक्त्याचे म्हणजेच इंजिनियर किंवा ठेकेदाराचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज कुठे कराल? तर बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. हा अर्ज बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या वेबसाईटवर करावा लागणार आहे.